महिलांसाठी पैसा आणि नाती हे दोन्ही जीवनातील महत्त्वाचे घटक आहेत. मात्र त्यांची प्राधान्यता परिस्थितीनुसार बदलू शकते. पारंपरिक समाजरचनेत महिलांसाठी नाती हाच जीवनाचा केंद्रबिंदू मानला जातो. कुटुंब, पती, मुले, आईवडील आणि सासरची माणसे यांच्याशी असलेले संबंध तिच्या आयुष्याचा मोठा भाग असतात. प्रेम, आपुलकी, सहकार्य आणि समर्पण या भावनांना ती अधिक महत्त्व देते. नाती टिकवण्यासाठी महिलांची तडजोड करण्याची मानसिकता असते. त्यामुळे अनेकदा त्या आर्थिक स्वावलंबनापेक्षा कुटुंबाला प्राधान्य देतात. मात्र बदलत्या काळानुसार महिलांचे विचारही बदलले आहेत. आर्थिक स्वातंत्र्य मिळवणे हे आता महिलांसाठी केवळ पर्याय नसून ही एक गरज बनली आहे. पैसा हे फक्त संपत्तीचे प्रतीक नसून सुरक्षतेची लक्षणे आहेत. स्वतः सक्षम असलेल्या महिलांना कोणत्याही संकटांना सामना करताना अधिक आत्मविश्वास वाटतो. पैसा असल्यास तिला आपल्या मुलांचे भविष्य घडवता येते, स्वतःच्या इच्छेनुसार जगता येते आणि गरज पडल्यास कुटुंबालाही मदत करता येते. त्यामुळे आता अनेक महिला पैशाला नात्याइतकंच महत्त्व देतात. महिलांसाठी नाती आणि पैसा यांचा समतोल राखणे गरजेचे आहे. काही महिला पैशांसाठी नाती दुर्लक्षित करतात, तर काही नात्यांसाठी आर्थिक स्वातंत्र्याकडे दुर्लक्ष करतात. परंतु यामुळे भविष्यात समस्या निर्माण होऊ शकते. पैसा असूनही जर प्रेम आणि आपुलकी नसतील तर नाती तुटतात आणि नाती जपताना आर्थिकदृष्ट्या कमकुवत राहिल्यास भविष्य सुरक्षित राहत नाही. त्यामुळे महिलांनी दोन्ही गोष्टीकडे संतुलन राखणे गरजेचे आहे. समाजात असे अनेक उदाहरण आहेत जिथे महिलांनी नाती जपण्यासाठी मोठा त्याग केला, तर काहींनी आर्थिक स्वातंत्र्यासाठी कुटुंबाच्या विरोधात जाऊन निर्णय घेतले. दोन्ही परिस्थितीमध्ये काही महिला यशस्वी झाल्या, तर काहींना पश्चातापही झाला. त्यामुळे प्रत्येक महिलेला स्वतःच्या परिस्थितीचा विचार करून निर्णय घ्यायला हवा. जर नाती प्रेम आणि सन्मानाने टिकत असतील आणि त्याचबरोबर आर्थिक स्वातंत्र्यही मिळत असेल, तर ती जीवनातील सर्वात संतुलित अवस्था ठरेल. एकंदरीतच महिलांसाठी नाती आणि पैसा दोन्ही महत्त्वाचे आहेत. कोणत्याही एका गोष्टीवर जास्त भर दिल्यास आयुष्य असंतुलित होऊ शकते. नाती माणसाला मानसिक आधार देतात, तर पैसा सुरक्षतेची हमी देतो. त्यामुळे महिलांनी नात्याचे महत्त्व कमी न करता आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी प्रयत्न करायला हवा. त्यामुळे जेव्हा स्त्री नाती जपत स्वतःच्या आर्थिक स्वावलंबनावरही भर देते, तेव्हा ती खऱ्या अर्थाने स्वतंत्र आणि आत्मनिर्भर बनते. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले महिला विश्व.